अखिल भारतीय ओतारी समाजाचे वत वतीने राष्ट्रीय कार्यकारिणी, सर्व राज्य, जिल्हा आणि तालुका यांच्या वतीने एकत्रित असा ओतारी समाज बांधवांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास सर्व महाराष्ट्रातील, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड राज्यातून सर्व ओतारी बांधव आलेले होते. हा सोहळा घेण्याचे मुख्य उद्देश असा होता की ओतारी समाज हा कलावंत समाज होता आणि आमच्या कलेला कुठेतरी आता थोडंसं एक कमी मागणी असल्यामुळे आणि थोडंसं ओतारी परिस्थिती थोडीशी कलेला थोडंसं हे झाल्यामुळे बऱ्याचशा आमच्या ओतारी बांधवांनी एक शिक्षणाची एक कसोटीने आज धरली आणि आज आमच्या समाजातील बरेच ओतारी बांधव हे शैक्षणिक प्रगती करून आज वेगवेगळ्या हुद्द्यावर, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात चांगल्या पद्धतीने आपले नाव कमवत आहे. आणि अशा गुणवंतांचा सोहळा करणे हे अखिल भारतीय ओतारी समाजाचे एक कर्तव्य असून आणि एक त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अखिल भारतीय अवॉर्ड दोन हजार सोळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास आमचे प्रतिष्ठित सगळे उपत ओतारी मान्यवर अधिकारी उपस्थित होते. या सोहळ्यासाठी खास तर विशेष करून संजयजी सायगन हे कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हाला लाभले आणि विठ्ठलजी साय विठ्ठलजी दंदे जे आमचे ज्येष्ठ नेते यांचेसुद्धा अधिक मार्गदर्शन आम्हास लाभले आणि अतिशय सुंदर पद्धतीने सर्व ओतारी बांधवांच्या साथीने आणि सर्व सा ओतारी बांधवांच्या एकत्रि एकत्रित शक्तीने हा प्रोग्राम आम्ही अतिशय नाशिक येथे फार गुण्यागोविंदाने आणि एकदम भक्त सुंदर वातावरणात असा पार पडलेला आहे. सगळं मा मी माझ्या ओतारी बांधवांचे याच्या सोहळ्यास आलेल्या बांधवांचे आभार मानतो. तसेच माझ्या मान्यवरांची, माझ्या राष्ट्रीय कार्यकारिणीची ज्यांनी धावपळ केली या कार्यक्रमासाठी, अहोरात्र जे मेहनत घेतली, अशा सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
तर सव्वीस रोजी अ, नाशिक शहरामध्ये अ, ओतारी समाजाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या वतीनं सर्व गुणवंतांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. अ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजयजी सायगन अ, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अ, संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये ओतारी समाजातील अ, जे अ, कारागीर आहे, ज्यांनी ज्यांनी ओतारी समाजाचा अ, हा जो ओतीव कामाचा वारसा आहे अ, तो अतिशय संपन्नरित्या जपून ठेवलेला आहे. अ, त्याचप्रमाणे अ, ओतारी समाज हा जरी अ, भटक्या विमुक्त जातीमध्ये मोडत असला तरीसुद्धा शासनाने आम्हाला भटक्या विमुक्त या प्रव प्रवर्गामध्ये टाकून एन टीच्या सवलती दिल्या आणि त्यामुळे ओतारी समाजातील बहुसंख्य अ, अ, विद्यार्थी आज शिक्षक होत आहेत, डॉक्टर्स होत आहे, इंजिनियर होत आहे आणि या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी राष्ट्रीय वतीच्या हा हा राष्ट्रीय कार्यकारण्या कार्यकारिणीच्या वतीने सत्कार करण्यात आला, त्यांना अवॉर्ड देण्यात आले अ, आणि य- या कार्यक्रमाला बहुसंख्य अ, महाराष्ट्र, गुजरात, अ, मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या पाच राज्यातून अ, बहुसंख्य ओतारी समाजाचा समाज बांधवांचा चांगल्या रीतीने प्रतिसाद अ, आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि स- करिता राष्ट्रीय अ, अ, हा राष्ट्रीय ओतारी समाजाच्या वतीनं सबंध अ, आलेल्या अ, ओतारी बांधवांचा अ, या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.